हॅलो.
हॅलो.
हां साहेब, कदम बोलायलो.
हा बोला, जय महाराष्ट्र.
साहेब, जय महाराष्ट्र साहेब. आमचा पेशंट होता MGMला.
कुठं? MG hospital?
हा एम.
बर.
तर त्याचं बिल ना 280 झालं साहेब.
2,80,000.
हा.
आणि काय झालं पेशंटला?
साहेब, डेंग्यू झाला होता.
डेंग्यू?
हा.
आणि मग किती दिवस होता ऍडमिट?
11 दिवस होता साहेब.
11 दिवस.
हा, बाकी मेडिकल वगैरे IVIG injection वगैरे बाहेरून आणले आपण.
ते किती लागले मेडिकल तिथं?
पूर्ण ते मेडिकलचे 15,000 रुपयाला एक इंजेक्शन साहेब, ते 10 लाख रुपये लागले, ते 10 ते 15.
किती?
ते याचे मेडिकलचे साहेब लागले 1.5 लाख.
हा.
हा, आणि बाकी मेडिकल वेगळं, बाकी म्हणजे पूर्ण मेडिकल 3 लाख रुपयापर्यंत गेले.
आणि हे 2,80,000 आलं?
हा, हे 2,80,000 अलग बिल झाले, त्याच्यातला आपण 1,80,000 रुपये भरले.
बापरे.
हा, आणि आता ते परत म्हणाले 85,000 रुपये भरा.
आणि 3 लाख मेडिकलचे दिले बी?
हा, ते तर बाहेर मेडिकलचे वेगळेच 3 लाख दिले. यांचं 280 बिल झालं होतं, तर यांना आपण 180 दिलेत, आता परत हे 85 भरा म्हणाले.
दे दे डॉक्टरला फोन दे, कोण आहे ते?
डॉक्टर नाहीत साहेब, ते बिलिंगवाले.
कोण आहे बिलिंग वाला दे.
बरं बरं, ठीक आहे.
डिस्काउंट
हे एकदा साहेबाशी बोला ना.
2 मिनिटं, इकडे फोन चालू आहे सरांचा.
एक मिनिट साहेब, बोलायलेत ते.
हा, चालू ठेव.
सर.
मला डिस्काउंट किती सांगितलं होतं? असं 21,573 सांगितलं.
सर, एकदा बोला ना इकडं.
अरे, साहेबाचा फोन आलेला आहे, थोडं 2 मिनिटं.
अरे आमदार बांगर बोलायलेत म्हणाव.
बोला इकडं, ते बोला, स्पीकरवर केलाय.
अरे आमदार बांगर बोलायलो.
सर, 2 मिनिटं सर, डॉक्टरांशी बोलतोय.
बर, दे दे. बोलणं झालं की बोल लवकर जरा.
जय महाराष्ट्र सर, बोला.
जय महाराष्ट्र. अरे बाबा, हे डेंग्यू झालेला पेशंट 2,85,000 रुपये बिल झालं.
हो हो
1,80,000 रुपये त्याने पेड केलं, 85,000 रुपये काहीतरी बाकी राहिलेत.
हो हो.
त्यांनी मेडिकल 3 लाखाचं घेतलंय आतापर्यंत.
हम्म हम्म. माहिती ना सर सगळं मला, मी कर्मचारी बोलतोय सर. मी काय सहकार्य करू ते मला सांगा तुम्ही, मी ते सगळं सहकार्य करतोय सर.
बरं, ते कोण? काही नाही, सहकार्य काहीच करू नको मला फक्त बर बर, त्या डॉक्टरला बोलणं करून दे माय मला, कारण की 2,85,000 आणि 3 लाख म्हणजे 6 लाखाचं काय यांनी अमृत पाजलं त्या लेकराला, देव जाणे.
मी तुमचाच माणूस आहे सर मी. अं, हाव ना, हाव ना, हाव ना. हाव ना, हाव ना. तेच मी काय करतो सर, वर त्यांना आयसीयूला पाठवतो सरांकडं.
ताबडतोब त्या कोण सर आहे?
हो हो. ते निकाले सरांच्या अंडर आहे सर पेशंट. आता ते शिफ्ट असतील वर कोणतरी अडकीने किंवा काय नाव.
अकोलवार, डॉक्टर अकोलवार दोघं असतील सर.
अकोलवार आणि निकालजे.
हो हो हो.
म्हणजे 6 लाख रुपये म्हणल्याच्या नंतर खाटी खाना झाला की रे, कापायलेत ना.
तर आता सर 2,87,000 बिल झालेले सर टोटल.
हो, 2,87,000 ते आणि 3 लाख रुपये मेडिकलचे.
हो, 1.80. बर बर बर.
म्हणजे
आणि 1.80 भरले त्यांनी.
हा.
1,07,145 पेंडिंग होतं, त्यातून त्यांनी समजा 21,573 डिस्काउंट सांगितलं सर.
वा रे वा, जा तिथं वरी मला त्या डॉक्टरना बोलणं करून द्या.
हा ना ना, चालन चालन सर.
हो, तर सरकटे.
इच्छा होती सर एकदम तुमच्याशी बोलायला मला. आज यांच्यामुळे योग योग आला बघा.
बर बर, चालतंय चालतंय, धन्यवाद. फक्त मला डॉक्टरशी त्यांना पाठवून बोलणं करून द्या.
हो हो, चालेल सर, चालेल सर, चालेल. मी सर तुमचा नंबर घेऊ का यांच्याकडनं?
हा, माझा नंबर घ्या आणि मला डॉक्टरशी बोलणं करून द्या ताबडतोब.
चालेल चालेल, ओके ओके.
ओके.
हो.
हॅलो.
डॉक्टर साहेब नमस्कार,
हां नमस्कार.
आमदार बांगर बोलतो.
हां हां नमस्कार साहेब.
नमस्कार. ते एक आदित्य माणिकराव सरकटे म्हणून पेशंट आहे माझ्याकडचा.
हो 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 हो
साहेब, ते 3 लाखाचं मेडिकल आणि 2,85,000 रुपये तिचे फी फी म्हणजे हे झालंय, बिल झालंय. 1,80,000 रुपये जमा केलंय आणि बाकीचे पैसे राहिले.
हो
तर मला वाटतं आता 10 दिवसाचे म्हणजे 6 लाख रुपये डेंग्यूच्या पेशंटला किती पद योग्य आहे हो?
हो हो. आता तुम्हाला माहीत नाही त्याची कंडिशन.
अहो, कंडिशन कितीही खराब असू द्या ना हो, तिला काय अमृत पाजले का तुम्ही?
पेशंट
10 दिवसाचे 6 लाख रुपये कशाला म्हणतात?
नाही नाही, आपण समजून घ्यायला पाहिजे. तुम्ही ना, त्यांचा भाऊ डॉक्टर आहे एक, तिचा
दादा, मला सगळीच कल्पना आहे. माझा भाऊ MBBS MD.
त्यांना ना इम्युनोग्लोबुलिन नावाचं एक इंजेक्शन द्यावं लागलं.
3,05,000 रुपये आम्ही मेडिकलचे दिले साहेब.
नाही नाही, आपला गैरसमज होतोय.
काही गैरसमज नाही, पूर्ण बिलिंग आहे माझ्याकडं. 3,05,000 रुपये बिलिंग दिलं म्हणजे मेडिकलचे, आणि 1,00,000 आपलं 2,85,000 रुपये आपल्या दवाखान्याचं बिल झालंय. त्याच्यातलं 1,85,000 रुपये आम्ही जमा केलेत.
अडचण काय आता?
आता बाकीचे जे पैसे राहिले ते आता तेवढं कमीत कमी डिस्काउंट तर द्या. 21,000 रुपये डिस्काउंट देताय तुम्ही. म्हणजे 6 लाख रुपये डेंग्यूच्या पेशंटला मेडिकल आमचं आणि 3 लाख रुपये द्यायचे म्हणजे किती पद योग्य आहे हो, सांगा बरं.
नाही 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 नाही, आपण आहे ना आता आपण फोनवर बोलतोय, ते जरा बोलणं आपल्याला.
हां,
एक तर पेशंट अतिशय गंभीर होता, व्हेंटिलेटरवर होता, व्हेंटिलेटर होता.
अहो किती व्हेंटिलेटर असू द्या ना, रोजचे किती रुपये लागायलेत त्याला मेडिकलचे सोडून?
तुम्हाला ते बिलामध्ये दिलं असेल ना, रोजचं किती बिल आहे त्याच्यात दिलं असेल ना.
अहो सगळं दिलंय दादा. 6 लाख रुपये कशाला म्हणता तो? अरे असं गोरगरिबाला लुटू नका हो. हात जोडून आपल्याला विनंती आहे,
नाही नाही, आता हे लुटण्याचं जे आहे ना, हे बघा प्लीज तुम्ही ना प्लीज लुटू नका म्हणून.
प्लीज काहीच मला सांगू नका तुम्ही, मला काहीच सांगू नका तुम्ही.
पेशंट चांगला पेशंट तुम्ही
या पद्धतीनं जर तुम्हाला दवाखाना चालवायचा असेल तर आम्हाला ऍक्शन घ्यायचा अधिकार आहे, ध्यानात ठेवा. 6 लाख रुपये कशाला घेता हो? हा, 3,05,000 रुपये तुम्ही मेडिकलचे घेतले आणि 2,85,000 रुपये तुम्ही हॉस्पिटलची फीस घेता.
हॉस्पिटलचं बिल आहे ना, एकतर मी डॉक्टर आहे काम करणारा, तिथे ते ठरल्याप्रमाणे बिल असतं, ते रोज जातं.
अरे कशाचा परल्या परमा? अहो डॉक्टर साहेब, आळ्या पडतीला, आलं का लक्षात? असे गोरगरीब लोकांना लुटू नका. मी आता आरोग्यमंत्र्याला बोललोय, हे योग्य नाही तुमचं, ध्यानात ठेवा. म्हणजे जेवढा मोठं युनिट तुमचं हॉस्पिटल म्हणजे तुम्ही लोकांना लुटायसाठी केलंय का?
बरं, ठीक आहे, ठीक ठीक आहे. ह्याला लुटणं कसं काय म्हणणार? पेशंट चांगला झाला, बरा झाला, पेशंट चांगला झाला.
अरे पेशंट चांगला झाला तर पैसे घेण्याची काही पद्धत असती ना हो. हा,
अहो जे ठरलं, आता तुम्हाला कल्पनाच नाही पेशंट किती सिरियस होता. तुम्ही बोलताय जे आहेत ना, तुम्ही मला काय वाटतं, पण नातेवाईकांनी मला बोलले ना, त्यांनी सांगावं की आम्ही लुटलंय किंवा आम्ही वाटलंय.
अहो किती पेशंट, अहो मी त्यांचा नातेवाईक आहे हो, माझ्या मतदारसंघातला पेशंट आहे तो.
नाही नाही, मग तुम्ही मला आधी का नाही फोन केलात की त्या पेशंट आपण दुसरीकडे शिफ्ट केलं असतं त्यांना?
अहो कुणीकडे पेशंटला शिफ्ट केलं असतं, पण ही पद्धत आहे का? अहो ज्या वेळेस दुःखाची घटना येते ना त्यावेळेस माणूस अंगावरचं सगळं.
ठीक आहे, तुमचं म्हणणं काय आहे? तुमचं म्हणणं काय आहे? मी आमच्या मॅनेजमेंटला सांगतो.
माझं म्हणणं एवढंच आहे की ते बाकीचे जे पैसे येतात ते घेऊ नका,
बरं, ठीक आहे.
करा तेवढी मदत.